गुड मॉर्निंग मित्रांनो. आज सकाळी उठलो आणि निघालो आपल्या कामाला जायला. आज मी घराबाहेर निघालो आणि पाऊस पूर्ण थांबूनच गेला. मग कस्टमरच्या घरी पोहोचून पाहतो तर आपल्याला आज नवीन प्रकारची बोरिंग पाहायला मिळाली. तिथं आजी कपडे धुत होती आणि नातू हलवून देत होता. मग आजी म्हणत होती नातवाला, बकऱ्या जोरानं हलवणार रे. त्यावर नातवाचे प्रत्युत्तर, अव बुडगे हलवत आहो तरी व. मग आमचा काम झाला आणि आम्ही निघालो ऑफिसला जायला. ऑफिसला पोहोचलो आणि डायरेक्ट भेट घेतली आमचे सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची आन बान शान तसेच TikTok king mister Chaitanya sir यांची. त्यांची भेट घेताच आपले पूर्ण काम आटपले आणि निघालो घराकडे. घरी येऊन पाहतो तर लहान लहान मुले कंचे खेळत होती. त्यांना पाहून मला पण कंचे खेळण्याची इच्छा झाली. मग आपण कुठं मागं पुढं पाहतो, लागलो खेळायला. असा राहिला मित्रांनो आपला आजचा दिवस. तर बाय बाय मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.